लातूर शहरात दामीनी पथकाच्या तात्काळ मदतीमुळे मुलीवरील अतिप्रसंग टळला. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास दामीनी पथक शहरात पेट्रोलिंग करीत असताना एका सतर्क नागरिकाने फोन करून एका कॉलेजची मुलगी रडत असून एक मुलगा तिला चाकूने हात कापतो व तुझे नाव घेतो असे म्हणत त्या मुलाने मुलीला एका हॉटेलमध्ये नेले असल्याची माहिती दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून माहिती प्राप्त होताच सात ते आठ मिनिटांमध्ये दामिनी पथकाने सदर ठिकाणी जाऊन पीडित मुलगी व आरोपी मुलास ताब्यात घेऊन पोस्टे शिवाजी नगर येथे हजर केले. पीडितेकडे घटनेच्या अनुषंगाने विचारपूस केली असता तिने सांगितले की आरोपी विशाल बाळासाहेब केकान राहणार केकानबावाडी, तालुका केज, जिल्हा बीड हा पीडितेस व्हॉट्सअप व फोनद्वारे कॉल व मेसेज करून त्रास देत असून आजही त्याने माझा जीव देतो असे म्हणून इमोशनल ब्लॅकमेल करून अक्षय स्विमिंग पूल जवळ अंबाजोगाई रोडवर बोलावून घेऊन माझे तुझ्यावर प्रेम आहे, मी रूम बुक केले आहे असे म्हणून तिच्या हाताला धरून तू माझे सोबत चल, नाहीतर मी हात कापतो व तुझे नाव घेतो असे म्हणून शिवीगाळी करून धमकी देऊन तीस हॉटेलमध्ये घेऊन जात होता असे सांगितले. यावरून पीडितेचा सविस्तर जबाब नोंदवून आरोपी विरोधी पोस्टे शिवाजीनगर येथून गुन्हा नंबर चारशे पंचेचाळीस दोन हजार सव्वीस कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर दोन एकोणऐंशी तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन बी एन एस अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया केंद्रे या करीत आहे. रस्त्यावर थांबलेल्या वाटसरूने प्रसंगाचे गांभीर्य ओळखून दामिनी पथकास कॉल करून माहिती दिल्याने पुढील अनर्थ टळला असून याद्वारे लातूर शहरातील नागरिकांना, मुली व महिलांना आवाहन करण्यात येते की रोड रोमियो टवाळखोर यांच्याकडून त्रास होत असल्यास त्यांनी दामिनी पथकाकडील मोबाईल नंबर आठ आठ तीन शून्य एक एक पाच चार शून्य नऊ वर संपर्क करावा. तक्रार देणाऱ्यांची ओळख गोपनीय ठेवण्यात येईल. सदरची कारवाई श्री अमोल तांबे पोलीस अधीक्षक लातूर व श्री मंगेश चव्हाण अपर पोलीस अधीक्षक लातूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री समीरसिंह साळवे उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर व दामिनी पथकातील पोलीस अंमलदार प्रशांत नागरगोजे, भाग्यश्री झोडपे, पल्लवी चिलगर यांनी केले आहे.